नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज महाबळेश्वरवाडी येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या महाबळेश्वरवाडी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा सर्जा, सुंदर व आदत किंग साई देखील या महाबळेश्वरवाडी मैदानामध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, सर्जा, सुंदर व साई या मैदानात येणार आहेत. मग नक्की सर्जा, सुंदर व साईचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या महाबळेश्वरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हुकमी एका सर्जाचा पैरा हा दैवत गोवेकर यांच्या फाजीरावसोबत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दुसा किंग सुंदरचा पैरा हा जुळेवाडीकरांच्या राजासोबत आहे. तसेच मित्रांनो, आदत किंग साईचा पैरा हा कनेरखेडच्या माणिकसोबत असणार आहे. तर मित्रांनो, आज रणजित निंबाळकर सरांनी सर्जा, सुंदर व साईचे नियोजन टॉपमध्ये केल्यामुळे नक्कीच सर्जा, सुंदर व साई आज गुलालामध्ये दिसतील अशी मी आशा करतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.